श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि swamiseva आपली करत असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला असा आहे की संकल्प आपण करत असतो. बऱ्याच सेवेकरींचा असा म्हणजे प्रश्न आलेला होता की ताई संकल्प केला आहे आणि संकल्प करून माझी सेवा पूर्ण नाही झाली तर मग sankalpyuktseva न केल्यामुळे मला पाप लागेल का, असा प्रश्न होता त्या ताईंचा. तर तुम्हाला सांगेल की संकल्प म्हणजे काय ते मी अगोदर सांगते आणि सेवा न केल्याने काय होतं ते पण मी तुम्हाला सांगेल. तर आपला संकल्प जो करत असतो, महाराजांची सेवा असो किंवा इतर देवतेची, कुलदेवतेची सेवा असते, बऱ्याच आपण काम म्हणजे आपण संकल्प का करतो तर आपल्याला कुठली तरी गोष्ट, समजा नोकरी आहे, घरदार आहे, लग्न आहे, संतती आहे, या गोष्टींसाठी आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असते. तर संकल्प म्हणजे काय, तर आपण वचन जे बोललं जातं किंवा शब्द जो असतो बघा, शब्द दिला जातो. आपला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामध्ये 9वा अध्यायामध्ये आहे बरोबर. सुंदराबाईंनी काय केलं होतं की शब्द मागितला होता, वचन दिलं घेतलं होतं आधी, नंतरच मग मुद्रा घेण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेण्यासाठी, बरोबर. तर त्या प्रकारे तर वचन जे असतं किंवा शब्द, जुन्या काळी वचन बोलायचे, शब्द जो असतो तो आपण भगवंताला देणे आणि तो शब्द किती पटीने आपण पाळत आहोत ते संकल्प म्हणजे याचा अर्थ असा होतो. भगवंत देखील आपलं बघत असतात आणि कुठलीही सेवा आपण संकल्पयुक्त जेव्हा करत असतो तर संकल्पयुक्त करत असताना आपण परफेक्टली त्यांचे नियम असतात, त्याचा वेळ असतो, काळ असतो किंवा ते पाळले जातात नियम ते पाळतो किंवा वाचन करायची वेळ असू द्या ती पाळतो, सगळ्या गोष्टी परफेक्ट करतो, तेव्हाच आपल्याला जे त्याचं फळ असतं ते मिळत असतं, बरोबर. जर आपण बिना संकल्पयुक्त सेवा केली तर आपण काय करतो, बिनधास्त सेवा करत असतो, जेव्हा मनात आलं तेव्हा बसतो, जेव्हा मनात आलं ते खातो पितो, जाऊ दे आज मला आज म्हणजे संकल्प करतो तेव्हा आपण नियम पाळतो, म्हणजे खाण्यापिण्यापासून सगळेच नियम असतात, बरोबर. पण आपण जर बिना संकल्पयुक्त सेवा केली तर काय करतो मग, आजच्या दिवस जाऊ दे मी खाऊन घेतो, उद्या करेल सेवा. जेव्हा संकल्प करत नाही तेव्हा ह्या गोष्टी घडत असतात. म्हणून संकल्पयुक्त सेवा जेव्हा करत असतो तेव्हा पूर्णपणे आपलं जे मेंदू असतो किंवा आपलं मन जे असतं ते अध्यात्मात अडकत जातं आणि आपली आध्यात्मिक जी प्रगती होत जाते, ठीक आहे. आणि आपण त्याच्यात मग झोकून देतो स्वतःला. जेव्हा पण आपण कुठलीही सेवा करत असतो पूर्णपणे आपलं मन, आपला आत्मा जो असतो तो अध्यात्म किंवा मग ज्या देवतेची आपण सेवा करत आहोत त्या देवतेची सेवेमध्येच अडकत असते. म्हणून संकल्पयुक्त सेवा आपण करायची असते. संकल्प म्हणजे काय, तर आपण देवाला दिलेला शब्द जो असतो तो पाळणं. आता संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर आपली इच्छा पूर्ण होत असते. हे आपलं म्हणूनच होतं की आपण परफेक्टली सेवा करत चालतो. संकल्प करून जी सेवा करतो ती कंटिन्यू करतो. आपण जर 21 दिवसाची सेवा केली संकल्पयुक्त तर 21 दिवस आपण काउंट करून म्हणा, 108 दिवस असो किती आपण करतोच.
पण विना संकल्पयुक्त जर म्हटलं तर आपण करत नाही, एक दिवस करतो, दोन दिवस करतो, नंतर सोडून देतो, असं काही गोष्ट लोकांविषयी घडत असतं. त्यामुळे आपण संकल्प करायचा असतो, बरोबर. आता sankalpyuktseva मी ताई बोलला, संकल्प केला, पण सेवा माझी पूर्ण झाली नाही तर मला पाप लागेल का, असं त्या ताईंचा प्रश्न होता. तर तुम्हाला सांगू का, पाप लागणं म्हणजे पाप आणि पुण्याचा हा हिशोब नसतो. तर तुम्हाला एक साधी आणि सोपी भाषा सांगेल मी, जी मला योग्य वाटते ते मी बोलेल. मी कुठूनही वाचलं नाही किंवा मी ऐकलेलं नाहीये, फक्त माझ्या मनाला जे वाटतं, महाराजांनी जे सुचवलं मला किंवा मला जे वाटतं, मी महाराजांविषयी काय विचार करते किंवा मला काय वाटतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी कोणाचं बाकी मला माहिती नाही. तर संकल्प आपण जेव्हा करतो, महाराजांना शब्द देतो आणि त्यांची सेवा न करणं, महाराज देखील आपलं म्हणजे मन बघत असतात की हा जर मला शब्द देतो, जर समजा एखाद्या गुरुला आपण शिष्य जर शब्द देत असतो तर तो शब्द किती पाळतो हे खूप महत्वाचं असतं. संकल्प म्हणजे आपण शब्द तर बोलतो पण आपण पाळतो का, आपण ती सेवा करतो का प्रामाणिकपणे, हे खूप महत्वाचं आहे त्याच्यात. आणि गुरु बघत असतात, जर आपण गुरूंना शब्द दिलेला आहे तर तो शब्द पाळणं शिष्याचं काम असतं. म्हणून तो आपण कंटिन्यू आपण ती सेवा करायची आहे गुरूंची. आणि आपण जर सेवा केली नाही, म्हणजे समजा सेवा जर केली नाही, त्याच्यात काय घडेल की गुरूंना आपल्याविषयी विश्वास निर्माण होईल का? एखादी आपले शिक्षक आहेत आणि शिक्षकांनी जर आपल्याला सांगितले एवढे पाढे पाठ करून ये तू, आणि आपल्याला 2 वेळा सांगितले, 3 वेळा सांगितले, आपण जर पाठच केले नाही, हो सर करून येईल, उद्या करून येईल, परवा करून येईल, आपण जर करतच नाही, त्यांच्या मनात आपलं इमेज तयार होईल का? आपल्याविषयी रिस्पेक्ट म्हणजे आपल्याविषयी काही तयार होईल का त्यांच्या मनात? नाही तयार होणार. ते बोलतील हा असाच आहे, आओ जाओ घर तुम्हारा, अशी गोष्ट घडत असते. तसंच या गोष्टीतही असतं, आपण जेव्हा शब्द देत असतो तेव्हा महाराज स्वतः या गोष्टीचं बघतात आणि आपण जर सेवा प्रामाणिकपणे व्यवस्थित केली तर नक्कीच आपल्याला फलप्राप्ती मिळत असते. हे त्याच्या मागचं कारण असतं. म्हणून sankalpyuktseva करणं, हे जे संकल्प करतो ती सेवा आपण पूर्णच केली पाहिजे. त्याच्याने आपलं आणि महाराजांचं नातं जे जे असतं ते घट्ट बनत जातं आणि आपण महाराजांच्या चरणी बसतो ना तर अजून जवळ जातो आणि आपली आध्यात्मिक जी प्रगती होते ती वेगळीच असते. ती खूप प्रमाणात आपला त्याच्यात म्हणजे प्रोग्रेस होत असतो, प्रगती होत असते. आपल्या बुद्धी, आपले विचार, सगळ्या गोष्टींमध्ये आपल्यामध्ये बदल आपल्याला स्वतःला बघायला मिळत असतो. म्हणून सेवा करत असताना जेव्हा पण आपण संकल्प करतो तेव्हा ती सेवा आपण आपल्यासाठी करायची आहे, गुरूंसाठी करायची आहे की गुरूंना आपण शब्द दिलेला असतो तो आपल्याला पाळायचा आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. आणि एका ताईचा असा अनुभव होता की म्हणजे आता मला सांगायचं नव्हतं ही गोष्ट, कारण मी जर ही गोष्ट सांगितली परत तुम्ही घाबराल, पण साधी आणि सोपी भाषा जी होती ती मी तुम्हाला सांगितलेली आहे की काय गोष्ट असते. संकल्प म्हणजे काय, म्हणजे आपलं रिलेशन जे असतं महाराजांचं आणि आपलं हे घट्ट होत जातं, आपलं बॉन्डिंग. ठीक आहे. आता एका ताईंचा असा म्हणजे अनुभव होता की ताई गुरुचरित्राचं पारायण होतं, संकल्पयुक्त केलं. आता त्यांना बरेचसे वर्ष होऊन गेले, पण मला त्यांचा फोन आलेला, फेसबुकला त्यांनी नंबर मागितला आणि त्या बोलल्या माझ्यासोबत की ताई मी संकल्प केला गुरुचरित्राचं पारायण, मात्र काही कारणास्तव पूर्ण झालं नाही, सुतक पडलं आणि नंतर मी केलंच नाही गुरुचरित्राचं पारायण. तर त्यांना असे अनुभव आले, म्हणजे त्यांच्या डोक्यातून निघून गेलं की त्यांना माहितीही नव्हतं की संकल्प केला आणि असं जर काही घडलं तर आपल्याला परत करावं लागतं गुरुचरित्राचं पारायण, नंतर नव्याने अजून करायचंय सुतक फिटल्यानंतर, ते माहिती नव्हतं त्यांना. पण त्यांच्याकडनं ही चूक झाली आणि पूर्ण माहिती नव्हतं, मैत्रिणी करतायत म्हणून त्या पण करायला लागल्या, पूर्ण माहिती नाही किंवा काहीच माहिती नाही त्याच्यातलं आणि त्यांनी केलं, तर ही चूक त्यांच्याकडून झाली. तर त्यांना खूप प्रॉब्लेम असतात, त्यांना तोंड द्यावं लागलं. त्यांनी स्वतः मला सांगितलं की ताई मी काय करू आता, मला समजत नाहीये. तर भरपूर त्या गोष्टीला जवळजवळ 8 वर्ष झाले होते, 8-9 वर्ष झाले. त्यानंतर त्यांनी केलंच नाही पारायण. मग त्यांना नव्याने त्यांना म्हटलं पारायण तुम्ही शब्द बोललेत, महाराजांजवळ नाक घासा, मुजरा करा, माफी मागा आणि नव्याने तुम्ही पारायण करा, मला माहिती नव्हतं असं काही सांगा. की त्यांना आर्थिक प्रॉब्लेम जो असतो ना त्याला सामोरे जावं लागलं. त्यांच्या घरात आजारपण जे होतं ते खूप प्रमाणात वाढलं. आणि आपण काय करतो, जेव्हा ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात येतात तेव्हा आपण विचार करतो की आपण संकल्प केला होता का, किंवा काही नवस केला होता का देवाला, किंवा काही बोललो होतो का देवाला, तेव्हा मग याचे परिणाम असे घडत असतात. म्हणून संकल्प जेव्हा आपण करतो तेव्हा काळजीपूर्वक करायचा. महाराजांना आपण किंवा कोणत्याही देवतेला आपण संकल्प करतो तेव्हा लक्षात ठेवा आणि व्यवस्थित सेवा करून घ्यायची, म्हणजे एक प्रकारे आपण शब्द देत असतो त्यांना. आणि शेवटी आपले कर्माचे भोग असतात, ते आपल्याला भोगायचेच असतात, त्यामुळे घाबरू नका. म्हणजे तुमच्याकडनं सेवा झाली नाही तर तुम्ही बोलाल की असं होईल का ताई, तर पाप लागायचा हा प्रश्न नाहीये, पण एक प्रामाणिक आपण प्रयत्न करायचा आहे आपल्या परीने की आपल्याला सेवा ही प्रामाणिक पूर्ण करायची महाराजांची. ठीक आहे, महाराज असो किंवा कुलदेवी असो, कुलदेव असो, कुठलेही देवता असू द्यात, फक्त आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा मात्र आपण सेवा व्यवस्थित करून घ्यायची आहे ती, एवढंच तुम्हाला सांगेल. कारण आपण आपल्या कामासाठी संकल्प करत असतो, आपण काहीतरी मागायचं असतं आपल्याला देवाकडे, म्हणून आपण sankalpyuktseva करत असतो. ठीक आहे, म्हणून या गोष्टी बघायच्या असतात. पाप वगैरे या गोष्टी मनात आणू नका, ते वेगळं ठेवा आणि प्रामाणिकपणे आपली सेवा करा, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.